गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी, हिंदू धर्माच्या परंपरेनुसार आपण दरवर्षीप्रमाणे गणपती बाप्पांना श्री गणेश चतुर्थीला आपण आपल्या घरामध्ये विराजमान करतो. आणि त्याचबरोबर मंडळी, 10 दिवस आपण गणपती बाप्पांची नित्यनियमाप्रमाणे पूजा अर्चा भक्ती आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांना प्रार्थना करतो की सुख शांती मिळो, आमच्यावरचे सर्व संकट दूर हो, अशी आपण त्याप्रमाणे गणपती बाप्पांना 10 दिवस प्रमाणे मंडळी आपण अविरतपणे गणपती बाप्पांची नित्यनियमाप्रमाणे आपण सेवा करतो. आणि त्यानंतर मंडळी, जसे 10 दिवस पूर्ण होता तर अनंत चतुर्थीला आपण गणपती बाप्पांना विराजमान करतो. आणि प्रत्येक रूढी परंपरेनुसार प्रत्येक ठिकाणी कोणी 5 दिवस तर कोणी 7 दिवस, 9 दिवस, 10 दिवस याप्रमाणे प्रत्येक जण गणपती बाप्पांची सेवा करून आपण गणपती बाप्पांना विराजमान करतो मंडळी. तर मंडळी, आपण गणपती बाप्पांना आपल्या घरामध्ये 10 दिवस का बसवतो, यामागे काही कारण आहे का? तर आपण हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी प्रमोद आणि आपण बघत आहात Pramod Pawar Creation. तर मंडळी, धर्माच्या ग्रंथानुसार श्री महर्षी वेदव्यास यांनी महाभारताची काव्यरचना केली. त्याचबरोबर मंडळी, त्यांना ह्याचं लिखाण जे होतं मंडळी ते करणं शक्य नव्हतं. तर त्यांनी श्री गणेशांची आराधना केली आणि श्री गणेशांना त्यांनी विनंती केली. तर मंडळी, गणपती बाप्पांनी श्री महर्षी वेदव्यासांची जी विनंती होती तर ती मान्य केली. तर मंडळी, त्याचबरोबर गणपती बाप्पांनी सुद्धा महर्षी वेदव्यासांना एक अट घातली. ती अट अशी होती मंडळी की ज्यावेळेस महर्षी तुम्ही मला या श्लोकांचं लिखाण करायला सांगाल तर तुम्ही मध्ये कुठेही थांबायचं नाही, अशी अट गणपती बाप्पांनी श्री महर्षी वेदव्यासांना घातली मंडळी. तर ही अट महर्षी वेदव्यासांनी मान्य केली, पण महर्षी वेदव्यासांनी सुद्धा एक अट गणपती बाप्पांना घातली की ज्यावेळेस तुम्ही श्लोक लिहाल तर एक श्लोक लिहिल्याच्या नंतर तो पूर्ण समजल्याच्या नंतर तुम्ही लिहायचा. तर ही पण अट मंडळी गणपती बाप्पांनी मान्य केली. तर मंडळी, असं अविरतपणे रात्रंदिवस चालू राहिलं. तर पूर्णपणे असं 10 दिवस चालणार होतं, पण यामुळे मंडळी गणपती बाप्पांची जी तब्येत होती, गणपती बाप्पांची तब्येत बिघडली आणि गणपती बाप्पांच्या पोटातलं जे पाणी होतं मंडळी ते हळूहळू कमी होऊ लागलं आणि त्यांचं जे तापमान होतं मंडळी ते हळूहळू वाढू लागलं. मग त्याचनंतर महर्षी वेदव्यासांनी काय केलं मंडळी की गणपती बाप्पांना मातीचा लेप दिला, गणपती बाप्पांची मातीची मूर्ती बनवली. कारण गणपती बाप्पांच्या जे शरीराचं जे टेम्परेचर होतं मंडळी ते वाढू नये त्यासाठी त्यांना मातीचा त्यांनी गार लेप दिला. आणि त्याचबरोबर परत हे पूर्ण जसं होतं मंडळी तसं अविरतपणे 10 दिवस चालू राहिलं. आणि मंडळी, 10 दिवस याचं पूर्णपणे ज्या महाभारत काव्य श्लोक ग्रंथाचं लिखाण झाल्याच्या नंतर त्यांनी गणपती बाप्पांना विराजमान केलं मंडळी. तर याचप्रमाणे अशी आख्यायिका मंडळी जी आहे ती याप्रमाणे सांगितली जाते आणि म्हणूनच आपण गणपती बाप्पांना आपल्या घरामध्ये 10 दिवस आपण विराजमान करतो मंडळी. तर याच्या मागे खरं तर हे एक कारण आहे जे आख्यायिका सांगितली आहे मंडळी त्याप्रमाणे. आणि त्याचबरोबर मंडळी याचे आणखी जे काही कारण आहेत मंडळी ते सांगितले जातात. तर ज्याप्रमाणे काही धार्मिक कारण असेल तर घरामध्ये सुख शांती लाभो, गणपती बाप्पांना आपण आपली प्रार्थना सांगितल्याच्या नंतर गणपती बाप्पा पूर्णपणे ती पूर्ण करो, हे तर तितकंच खरं आहे मंडळी. पण घरामध्ये सुख शांती लाभो, त्याचप्रमाणे सर्व जो समाज आहे तो एकत्र यावा, यामधून सर्वांचं काही जनकल्याण हो, हे याप्रमाणे आणखी मंडळी काही कारणं सांगितले जातात. तर मंडळी, अशा या आख्यायिकाप्रमाणे आपण गणपती बाप्पांना आपण आपल्या घरामध्ये विराजमान करतो मंडळी. तर नक्कीच मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि त्याचप्रमाणे तुम्ही मंडळी कमेंटही करू शकता. अशा नवनवीन जे काही भक्तिमय व्हिडिओ असतात मंडळी, ते जाणून घेण्यासाठी. धन्यवाद.